माझ्याकडे इतके दिवस मी तुम्हाला आणि तुमच्या मम्मीला, आईला, पप्पांना सारखी सारखी सूचना मी देत असतो. मी आणि काय, भरपूर पाणी प्या, हा, आजारी पडू नका. पण तरी सुद्धा आपल्याकडे, आपल्या वर्गामध्ये खूप सारी मुलं रोजच्या रोज 2, 4, 10 मुलं गैरहजर असतात. आणि कारण काय असतं? ताप आलाय, सर्दी खोकला झालाय, अशीच काहीतरी निमित्त असतात की आजारी पडतात. आजारी पडू नये ह्यासाठी आपल्याला आता यापुढे काळजी घ्यायची आहे. पण एक सांगा मला, आपण जर आजारी पडलो तर आपण काय करतो बरं? कुठे जातो? डॉक्टरकडे जातो, बरोबर? डॉक्टरकडे जाताना तुमच्या आजूबाजूला तुम्ही कोणकोणती ठिकाणं बघितले की जिथं आपल्याला औषध मिळतं? एक तर मेडिकल आणि दुसरं म्हणजे ज्या डॉक्टरांकडे तुम्ही जाता, हा, नेहमी डॉक्टरांकडे जाता, त्यांना आपण कोणते डॉक्टर म्हणतो आपले? हा हा, तुमचे जे डॉक्टर असतात, हा, त्यांना आपण म्हणतो फॅमिली डॉक्टर, बरोबर की नाही? फॅमिली डॉक्टरांकडे जातो कशासाठी? हा, कारण की ते काय झालेले आहेत, आपल्या ओळखीचे झालेत आणि त्यांना आपण माहित आहोत आपल्याला काय काय आजार होतात ते माहित झाले की ते आपल्याला त्याप्रमाणे औषध देतात आणि आपल्याला पण त्यांच्या औषधाने बरं वाटतं, हो की नाही? पण जर समजा त्याच्यापेक्षा थोडस रोज ताप आला किंवा रोज काहीतरी उलट्या झाल्या अचानक किंवा अचानक पोटात दुखून तुम्हाला शीला होते सारखं, अशा वेळेला तुमचे फॅमिली डॉक्टर काय सांगतात की ह्याला जास्त बरं नाहीये, तर ह्याला तुम्ही कुठे घेऊन जा बरं? हॉस्पिटल. कुठे घेऊन जायचं?
मग हॉस्पिटलला गेल्यानंतर ते जे हॉस्पिटल असतं, कधीतरी तुम्ही पाहिलं असेल की नाही? प्रत्यक्ष तुम्ही गेला नसाल, पण कुठेतरी पिक्चरमध्ये, टीव्ही वरती, मोबाईल वरती हॉस्पिटल पाहिलेलं असेल, बरोबर? आजूबाजूला ऐकलेलं असेल. मग आज त्यावरच आधारित या हॉस्पिटलच्या परिसरामध्ये, हॉस्पिटलमध्ये कोण कोणत्या गोष्टी असतात आणि तिथे काय काय असतं, कोण कोण राहतात, कोण कोण त्या ठिकाणी काय काय काम करतात, हे आज आपण पाहणार आहोत. आलं लक्षात? ओके, रेडी आहात? पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला काय करणार आहे माहितीये? मी तुम्हाला त्या हॉस्पिटल संदर्भात प्रश्न विचारणार आणि ते प्रश्न विचारल्यानंतर त्या मला ज्या वस्तू आहेत तिकडे असणाऱ्या, तिथं राहणारी माणसं, तिथं काम करणारी माणसं, त्या बिल्डिंगच्या आवारात जे जे काही आहे त्यांची नावं तुम्ही मला सांगणार आहात. रेडी आहात सर्वजण? Okay, done.